लोकसत्ता एकमेव लोकमान्य. Lokmanyancha Durlakshit Arathvichar. लेखक गिरीश कुबेर. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या अर्थविचारांची चिकित्सा व्हायला हवी होती तितकी झालेली नाही. टिळक यांचे समकालीन डॉक्टर गोपाळ कृष्ण गोखले, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे वा दादाभाई नौरोजी आदींच्या तुलनेत अर्थशास्त्र हा टिळक यांच्या अभ्यासाचा विषय नव्हता. म्हणजे टिळक अधिकृतपणे अर्थशास्त्र शिकले नव्हते. त्याची काही एक खंत त्यांना असावी. दादाभाई वा न्यायमूर्ती रानडे, गोखले विविध आर्थिक मुद्दे मांडत आहेत आणि आपण मात्र त्यावर गप्प हे टिळकांसारख्यास पचणे शक्य नाही. म्हणूनही असेल, पण बळवंतरावांनी अर्थशास्त्राचा रीतसर अभ्यास सुरू केला. संबंधित विषयांचे सांगोपांग वाचन केले. त्यासाठी त्यांनी अर्थशास्त्रावरची पुस्तके मागविल्याच्या नोंदी आहेत. अशा अनेक मार्गांनी स्वतः सिद्ध केल्यानंतर टिळकांनी या क्षेत्रात मारलेली मुसंडी अचंबित करणारी आहे. अर्थशास्त्राशी संबंधित एकही मुद्दा असा नाही की ज्यास टिळकांनी स्पर्श केलेला नाही. चलन, उद्योग, स्वदेशी अर्थकारण, रोजगाराभिमुखता, शेती अशा अनेक विषयांवर टिळकांचे चिंतन हे अर्थशास्त्र्यास लाजवेल इतके मूलगामी आहे. या विषयावर कोणा अधिकारी व्यक्तीने अधिक संशोधन करून हे सर्व समग्रपणे वाचकांसमोर आणण्याची गरज आहे. ते होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत प्रस्तुत लेखावर समाधान मानावे लागेल. टिळकांच्या मनात अर्थविषयक जाणीवांची ठिणगी दादाभाई.
Sample complete. Ready to continue?